शेतकऱ्यांना पीक विमा सरसकट मिळालाच पाहिजे.
जिल्ह्यातील शेकडो शेतकरी बांधवांचे नागपूर अधिवेशनात धरणे आंदोलन. शेतकरी संघर्ष संघटना व धनवान भारत पार्टी, बळीराजा पार्टी, आदिवासी विविध सहकारी सोसायटी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, शासनमान्य आदिवासी सेवा शेतकरी वारकरी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य, शेतकरी कृषी कर्जमुक्ती चळवळ यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील शेकडो शेतकरी बांधवांचे नागपूर अधिवेशनात धरणे आंदोलन. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार भुसे साहेब यांनी तात्काळ दखल घेत आंदोलक शेतकऱ्यांशी चर्चा करून धीर दिला. यावेळी मंत्री महोदयांशी चर्चेत आंदोलकांतर्फे सर्वश्री समिती अध्यक्ष भगवान बोराडे, समन्वय समिती सदस्य दिलीप पाटील, बळीराजा पार्टीचे अध्यक्ष बाळासाहेब रास्ते, संपर्क प्रमुख राम मोरे व धोंडीराम थैल, महाराज भाऊसाहेब चव्हाण, बाळासाहेब बोरस्ते, जयराम बहिराम शेतकरी जयराम मोरे यांनी सहभाग घेतला. यावेळी त्यांच्या अनेक प्रमुख मागण्या होत्या. नैसर्गिक संकटाच्या नुकसानीमुळे थकबाकीदार शेतकऱ्यांचे एन डी सी सी बँकेचे सर्व प्रकारचे अल्पमुदत, मध्यम मुदत शेती उत्पन्नावर घेतलेली सर्व कर्ज सरसकट माफ करावे. तसे जमत नसेल तर राष्ट्रीयकृत बँकेच्या सामोपचार योजनेसारखी योजना जाहीर करावी. तसेही शक्य नसेल तर सर्व संचित व्याज माफ करून मुद्दलाचे हप्ते करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. अवकाळी पाऊस, गारपीट याने होणाऱ्या नुकसान भरपाईचे निकष, मापदंड, रक्कम यात सुधारणा करावी. दोन लाखावरील कर्जमुक्ती त्वरित जाहीर करावी. पीक विमा मिळण्यासाठी सुटसुटीत प्रक्रिया जाहीर करावी. सर्व कृषी शासकीय योजनांसाठी पात्रतेचे निकष सुधारणा करावी. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.